मंडळी, या जगामध्ये आपल्या मुलावरती सगळ्यात जास्त प्रेम करणारी कोण व्यक्ती असेल तर ती म्हणजे आपली आई असते. कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलावर सगळ्यात जीवापाड प्रेम आपली आई करत असते. पण काय होईल जर हीच आई दुसऱ्या एखाद्याच्या मुलाला त्रासाला कारणीभूत होईल? आता तुम्ही म्हणाल की कोणतीही आई दुसऱ्याच्या मुलालाही का त्रास देईल? पण मी आज तुमच्यासाठी अशीच एक कथा घेऊन आली. पण कथा सुरू करण्याआधी अशाच काही थरारक, रहस्यमयी आणि अज्ञात गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी योगिता सागर शिंदे आणि अज्ञात गोष्टी या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची आपली गोष्ट ही एका आईची आहे. ती पर्पजफुली कोणाला त्रास देते असं आपण नाही म्हणू शकत, पण तिच्यावरती जी परिस्थिती आली आहे त्यामुळं अशा काही गोष्टी घडतायत ज्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतो. आपली कथा जवळपास पन्नास एक वर्षांपूर्वीची आहे. सांगली जिल्ह्याचं एक छोटंसं खेडं, जे अतिशय गाव किंवा तिथे कोणत्याही सुधारणांचा मागमूस नव्हता आणि अशा गावामध्ये सरकारी योजनेतून एक सरकारी दवाखाना बांधला गेला. आता गावामध्ये उच्च शिक्षण किंवा वैद्यकीय शिक्षण ह्या गोष्टी अगदी नाच्या बरोबर होत्या आणि त्यामुळे त्या दवाखान्यात एक डॉक्टर बाहेरच्या गावामधून रुजू झाले. ते डॉक्टर, त्यांचं नाव डॉक्टर शिंदे असं होतं. त्यांच्या पत्नी ज्या स्वतः एक नर्स होत्या आणि त्यांच्या दोन छानशा गोंडस मुली. डॉक्टरांचं पूर्ण कुटुंब त्या गावामध्ये स्थायिक झाले. गावामध्ये त्यांना राहण्यासाठी उपलब्ध असणारी जागा त्यांना कदाचित आवडली नाही आणि म्हणून गावाच्या बाहेर जिथे दवाखाना होता तिथूनच आसपास त्यांनी एक छोटीशी खोली भाड्याने घेतली. ती खोली तशी बऱ्यापैकी गावाच्या खूप बाहेर होती. आजूबाजूला कोणतीच वस्ती नव्हती. त्यांच्या घराच्या समोर एक मोठंसं प्रचंड असं वडाचं झाड होतं. पण डॉक्टर हे उच्च शिक्षित होते, अंधश्रद्धा न मानणारे होते आणि त्यामुळं एकट्याने आपण निवांत इकडे राहू शकतो, काहीच त्रास नाही होणार असं त्यांचं एकंदरीत मत होतं. ते दवाखान्यामध्ये सेवेत रुजू झाले. सुरुवातीचे थोडे दिवस चांगले गेले, पण आठ दहा दिवसानंतर काही इमर्जन्सीमुळे डॉक्टरांना बाहेरच्या एका ठिकाणी जावं लागलं. आता घरामध्ये त्यांची पत्नी आणि त्यांच्या दोन मुली इतकेच होते. एक दिवस त्यांची पत्नी दवाखान्यामध्ये गेलेली असताना त्यांच्या दोन मुली घरामध्ये दोघीच खेळत होत्या. खेळता खेळता बाहेर पळापळी पकडापकडी खेळत त्या सहज त्या वडाच्या झाडाकडे निघून गेल्या.
संध्याकाळी त्यांची आई घरी आली, जेवण खावणं झाली आणि झोपण्याच्या वेळी मात्र त्यांच्या असं लक्षात आलं की दोन्ही मुली हलकंसं अंग गरम आहे किंवा रोजच्यापेक्षा कोमेजल्यासारखे वाटतात. कदाचित प्रवास, दुसऱ्या ठिकाणी आपण शिफ्ट झालो तिकडचं वातावरण, या सगळ्या गोष्टींमुळे असेल असं म्हणून शिंदेबाईंनी ती गोष्ट थोडी दुर्लक्ष केली. पण दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत मात्र मुली अगदी पूर्णपणे कोमेजून गेलेल्या. त्यांचा ताप वाढला होता आणि त्यांची अवस्था अगदी खूप दिवसापासून अंथरुणाला खिळून असल्यासारख्या दुखण करायसारखी झाली आहे. त्या स्वतः एक नर्स होत्या, त्यामुळे त्यांनी माहीत असणारे औषध उपचार केले, पण तरीही पुढचे दोन तीन दिवस त्या मुलींच्या तब्येतीत काहीच फरक पडला नाही. डॉक्टर गावाबाहेर गेलेले, त्या एकट्याच तिथे होत्या आणि त्यामुळे त्यांनाही कळत नव्हतं की नक्की काय करावं, कारण पन्नास एक वर्षापूर्वी फोन किंवा मोबाईल अशी कम्युनिकेशनची कोणतीच साधनं नव्हती किंवा औषधं सुद्धा इतक्या फार मुबलक प्रमाणात उपलब्ध असत नव्हती. तरीही त्यांच्या परीने शक्य असणारे सगळे प्रयत्न त्या करत होत्या. पण जसे दिवस वाढत जातील तसे मुलींची तब्येत दिवसेंदिवस खूपच खराब व्हायला लागली होती. या घटनेमध्ये चार पाच दिवस निघून गेले आणि चार पाच दिवसामध्ये त्यांचे पतिदेव डॉक्टर शिंदे परत आले. परत आल्यावर त्यांनाही असं वाटलं की कदाचित काहीतरी व्हायरल असेल किंवा दुसरं काहीतरी इन्फेक्शन असेल, म्हणून त्यांनीही आपल्या मुलींना वेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न केला. पण तरीही त्या मुलींच्या तब्येतीत कोणत्याच पद्धतीचा सुधार दिसून येत नव्हता. दवाखान्यात गेल्यानंतर त्या ज्या नर्स होत्या त्यांनी तिथेच काम करणाऱ्या त्या गावातल्या एका महिलेला ही गोष्ट सांगितली. मग त्या महिलेने असं सांगितलं की बाई हो, तुमचा विश्वास बसायचा नाही, तुम्ही शिकले सवरलेली माणसं, पण एकदा तुम्ही गावातल्या भटाकडे जाऊन या. या गोष्टीवरती त्या नर्स आणि डॉक्टर या नवरा बायकोंचा विश्वास नव्हताच, पण तरीही शेवटी प्रश्न त्यांच्या मुलीचा होता आणि म्हणून नाईलाज असतो ते दोघजण गावातल्या भटाकडे गेले. त्यांनी सांगितल्यावरच भटाच्या लक्षामध्ये सगळी परिस्थिती आली आणि त्यांनी असं आश्वासन दिलं की मी संध्याकाळी तुमच्या घरी येईन. संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे ते भटजी डॉक्टरांच्या घरी आले. येताना त्यांनी स्वतःसोबत काही सामग्री आणली होती. त्यांनी मुलींना एकदा बघितलं. ती सामग्री एका लाल कलरच्या फडक्यामध्ये बांधली आणि दोन्ही मुलींना घराच्या चौकटीमध्ये उभा करून त्यांच्यावरून तो उतारा उतरवून घेतला. हे सगळं बघत असताना डॉक्टरांना मात्र स्वतःची कीव वाटत होती की स्वतः एक उच्च शिक्षित डॉक्टर असताना मी हे काय सगळ्या अंधश्रद्धांवरती विश्वास ठेवतोय.
आणि इतक्यात त्या भटजींनी तो उतारा डॉक्टरांच्या हातात आणून दिला आणि त्यांना एक गोष्ट स्पष्ट बजावली की जसं तुम्ही हे जाऊन तिथे ठेवाल, लगेच परत फिरा आणि एकदाही मागे वळून बघू नका. त्या भटांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांनी सगळं काही केलं आणि घरी आल्यावर मात्र त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण गेले सात आठ दिवस अंथरुणाला खिळून असणाऱ्या त्यांच्या मुली अगदी नॉर्मल झाल्या होत्या. त्या त्यांच्या घरामध्ये तितक्याच नॉर्मली वावरत होत्या, जणू काही घडलंच नाही. हे बघितल्यावर मात्र डॉक्टर सुद्धा आश्चर्याने थक्क झाले. त्यांनाही मनोमन असं वाटलं की अशा बऱ्याच काही अज्ञात गोष्टी आहेत ज्या अगदी विज्ञानाला सुद्धा कळून येत नाही. पण तरीही त्यांचं मन मात्र शांत बसत नव्हतं. त्यांनी त्या भटजींनाच विचारलं की गुरुजी, हा काय प्रकार आहे? तेव्हा त्या भटजींनी सांगायला सुरुवात केली की ही जी जागा आहे ती गावाबाहेरची असल्यामुळे या जागेमध्ये जे लोक जग सोडून गेलेत त्यांचे अंतिम संस्कार केले जातात. या ठिकाणी अशा एका स्त्रीचे अंतिम संस्कार केले जी बाळंतपणासाठी आपल्या माहेरी आली होती. अगदी काहीच दिवसात तिचं मूल जन्माला येईल आणि सगळीकडे आनंदी आनंद होईल असं वाटत असताना काही कारणामुळे तिची तब्येत अचानक बिघडली. कोणतीही मेडिकलची सुविधा नसल्यामुळे तिचा जीव वाचू शकला नाही आणि त्या गरोदरपणामध्ये तिचा बळी गेला. त्या स्त्रीवरती सुद्धा इथेच अंतिम संस्कार केले गेले. आपण आई होऊ, आपल्या हातामध्ये आपलं लेकरू असेल, त्याच्यावरती आपण जीवापाड प्रेम करू, ही तिची इच्छा इच्छाच राहिली, ती तिच्यासोबतच निघून गेली. पण तेव्हापासून मात्र या गावामध्ये जेव्हा कोणी छोटं मूल आजारी पडतं तेव्हा या झाडाखाली हा उतारा आणून ठेवला जातो. कदाचित दुसऱ्याच्या मुलांना त्रास देणं हा तिचा हेतू नसेल, पण आपण स्वतः आई होऊ शकलो नाही ही सल मात्र तिच्या मनात नेहमी असेल. आता या गोष्टीवरती विश्वास ठेवणं डॉक्टरांना थोडं कठीण वाटत होतं, पण जे आहे ते त्यांनी स्वतः अनुभवलं होतं. इवन आजही जवळपास पन्नास वर्षानंतर त्या गावामध्ये त्या भागात खूप सारी वस्ती वाढलेली आहे, पण आजही जेव्हा एखादं मूल आजारी पडतं तेव्हा त्या स्त्रीच्या नावे त्या झाडाखाली उतारा नेऊन ठेवला जातो. आता ही गोष्ट खरी आहे किंवा खोटी आहे मला नाही माहीत, पण बऱ्याचदा अशा काही अज्ञात गोष्टी असतात ज्या आपल्यावरती अशा तऱ्हेने इफेक्ट करतात. आशा आहे माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर या कथेला लाईक करा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुन्हा एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.